नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
40-50 रुपये. आता कांदे गिरे पाहून ना. 55 रुपये, 60 रुपये, 65, 70 रुपये. बोले आदमी हो, 75 रुपये, 175 रुपये. ज्ञानचंद भाई करू का कांदा अच्छे?
नहीं, नहीं चाहिए मेरे को, नहीं इतना महंगा.
175 रुपये डी मार्क रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 180.
40 रुपये.
गुड्डू करो, ज्ञानचंद करो.
नहीं, मेरा नहीं, गुड्डू करो.
180 रुपये डबल एस करो. 30 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70, 80, 90 रुपये. पुरे 190, 200 पुरे ST रुपये, 65, 70 रुपये, 170 रुपये डबल एस मार्क. हे किती? 60, 70, 80, 90, 200 देऊ का रे? हो ज्ञानचंद भाई, 200 रुपये ST.
देऊन टाका, देऊन टाका, देऊन टाका.
90 पुरे 200 देऊ घ्या.
देऊन टाका.
ST आज म्हणे बोले.
61.
61, 65,
66.
165, 170, 75, 80, 180, 180. बोला कोणता मेरे नाही बाबा.
81 दो, चलो.
85, 90 रुपये. गुड्डू भाई करू का ज्ञानचंद करू? गुड्डू करो. 19 रुपये किलो. फिरो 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 फिरो. हो ज्ञानचंद रुपये, 150, 60, 65 रुपये, 165, 70 रुपये, 170 रुपये, 175 रुपये, 180 ज्ञानचंद. 60 रुपये, 70, 75 रुपये, 180 रुपये डबल एस मार्क. 15 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 150, 60 रुपये डबल एस रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 160 रुपये, 65 रुपये, 165, 70 रुपये, 175 रुपये, 175 रुपये. गुप्ता करून ठेवा बघू नंतर. रुपये, 130 रुपये, 40 रुपये, 50, 60, 70, 80 रुपये, 90, 200 रुपये, 211 रुपये ST. 40, 50, 60 रुपये, 60, 65, 70 रुपये. हॅलो, 180 रुपये डी मार्क लावले दोन्ही वक्कलला. 90, 95, 200 रुपये, 211 रुपये ST. किती?